श्री Vishnu sahasranam स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर 36. गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारधिः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. श्री विष्णूंच्या सहस्रनामांपैकी हे 209 नाम. गुरु म्हणजे शिक्षक किंवा आचार्य, जो आपल्या शिष्यांना पूज्य धर्मग्रंथातील गूढार्थाचा उपदेश करतो त्याला गुरु असे संबोधिले जाते. स्वतः परमेश्वर हाच सर्व वेदांचा कर्ता, उद्गाता व ज्ञाता असल्यामुळे सर्व वेदांताच्या अध्यापनांतही तोच गुरु असतो. आत्मा हाच सर्व प्रकाशक असल्यामुळे मानवी गुरूंचे ज्ञानही तोच प्रकाशित करतो. त्याची शिष्याला शिकविण्याची, सांगण्याची कला तसेच शिष्याची ऐकण्याची, समजून घेण्याची व ते सत्य आत्मसात करण्याची बुद्धीही तोच प्रकाशित करतो, म्हणजे कार्यान्वित करतो. म्हणूनच ज्ञानदानाची प्रक्रिया जिथे जिथे चालते तिथे तोच एकमेव गुरु असतो. 210 नंबर. गुरु तमः म्हणजे महान गुरु, ज्याने प्रजापती ब्रह्मदेवाला चारही वेदज्ञानाचा उपदेश केला, ज्ञानसाधना करावयास प्रवृत्त केले, तो महद्गुरु प्रत्यक्ष परमेश्वरच आहे. सृजनशक्ती असलेल्या त्या पहिल्या दिव्य ज्ञान साधकाला जो परमतत्वाचा अनुभव आला तो त्या परब्रह्मा वाचून कुणीही देऊ शकणार नाही. त्यानंतर ज्या दिव्य ज्ञानी मानवांना सत्यज्ञान झाले त्यांनी आपल्या शिष्यांना मार्गदर्शन केले. त्यामुळे साहजिकच पुढील शिष्यांची अशी मनोमन श्रद्धा असते की आपल्या गुरूंनीच आपल्याला सत्यदर्शन घडविले. परंतु सार्वकालीन सत्य हेच आहे की वेदांनी प्रतिपादिलेले अंतिम साक्षात्कार हा शेवटी सत्य प्रकटनातूनच होतो व त्याचा प्रत्यक्ष गुरुशी अगर कुठल्याही धर्मग्रंथाशी काही संबंध नसतो. श्वेताश्वर उपनिषद म्हणते, ज्याने प्रथम सृष्टीकर्ता ब्रह्मदेवाची उत्पत्ती केली व त्याला वेदज्ञान दिले तो गुरु.
गुरु तत्वज्ञानाचे ग्रंथ, परमेश्वराची भक्ती, ध्यान, सदाचरण आणि धर्मतत्वांचे आचरण किंवा उपासना ह्या सर्वांची आवश्यकता आहे, कारण त्यामुळे साधकाचे अंतःकरण अंतिम सत्याचे दर्शन घेण्याकरता तयार होते. परंतु शेवटचा साक्षात्कार हा केवळ परब्रह्मामुळेच होतो. म्हणूनच तो परब्रह्म स्वरूप श्री विष्णू हा श्रेष्ठ गुरु आहे. एखाद्या वस्तूची गुरुता म्हणजे जडपणा, वजन दर्शवण्याकरताही गुरुत्व हा शब्द वापरला जातो व त्या दृष्टीने पाहता परमात्मा हा सर्व गुरु वस्तूमध्येही गुरु आहे. 211 नंबर धाम, अंतिम ध्येय, सर्व तीर्थयात्रांचे पवित्रतम शेवटचे गंतव्य स्थान ते परब्रह्म हेच परमधाम आहे व ज्या ध्येयाला पोहोचल्यावर पुढे कुठेही जावयाचे शिल्लक राहत नाही असे हे निरपवाद पूर्णत्व म्हणजेच शेवटचे शिखर अगर धाम होय. संस्कृतमध्ये धाम ह्या शब्दाचा दुसरा अर्थ तेज, शुद्ध ज्ञान हे सर्व अनुभवांचेही प्रकाशक असल्यामुळे त्याची सर्व प्रकाशांचा प्रकाश अशी स्तुती केली आहे. 212 नंबर सत्य, जो स्वतःच सत्य स्वरूप आहे असा. सर्वसाधारणपणे सत्य हा शब्द जसा वापरला जातो त्यापेक्षा वेगळ्या अर्थी हा शब्द इथे वापरला आहे. तो म्हणजे जे भूत, भविष्य, वर्तमान ह्या तीनही कालांत विकाररहित म्हणजे परिवर्तनरहित असते ते सत्य. सत्यज्ञानम अनंतम ब्रह्मम अशी उपनिषदांची घोषणा आहे. बृहत उपनिषद म्हणते हे प्राण सत्य आहेत व तो प्राणांचेही सत्य आहे. 213 नंबर सत्यपराक्रम म्हणजे गतिमान सत्य. निष्क्रिय सत्यप्रियता हे मूर्खांचे आश्रयस्थान आहे किंवा भित्र्या लोकांची लपण्याची गुहा म्हणजेच पळवाट आहे. आत्मघातकी पूर्णतः असत्य किंवा अपराधपूर्ण लबाड व्यवहार ह्यापेक्षा ते काही प्रमाणात ठीक आहे, परंतु परमात्मा हा केवळ सत्यस्वरूपच होऊन राहिलेला नाही तर तो गतिमान सत्यस्वरूप आहे. त्यामुळे सत्याचाच नेहमी विजय होतो, असत्याचा कधीही होत नाही हेच सिद्ध होते.
गुरुत्वाकर्षण हा निसर्गाचा नियम आहे व तो सर्व ठिकाणी खरा आहे. इतकेच नव्हे तर त्या नियमातून कुणीही सुटू शकत नाही किंवा त्या नियमांचा भंग करू शकणार नाही, हेही निसर्ग बघतो. त्याचप्रमाणे सुसंगती व अमर्याद प्रेम हे अपरिहार्य सत्य आहे व ते जीवनामध्ये सदैव दृढ मूल आहे. म्हणूनच परमात्मा सत्यपराक्रम या नावाने संबोधिले जातो. 214 नंबर, निमिषः म्हणजे डोळ्याच्या पापण्या मिटणे ह्या स्थितीला निमिष असे म्हणतात व पापण्या उघडणे ह्या स्थितीला म्हणतात अनिमिष. जेव्हा डोळे उघडे असतात तेव्हा मन बहिर्गामी होते. मनाची अंतर्मुखता ही डोळ्यांच्या अभावितपणे मिटण्याशी सुसंगत असते, कारण जेव्हा मनुष्य खोल विचारांत गढलेला असतो, एखादी गोष्ट आठविण्याचा प्रयत्न किंवा मनन करत असतो, तेव्हा त्याचे डोळे सहजच मिटलेले आपण पाहतोच. खोल ध्यान मग्न अवस्थेत बुद्धी तिच्या सर्व अनुभव जगतापासून आत वळलेली असते. अंतःकरणाला आत व बाहेर एकाच दिव्य वस्तूचा अनुभव घेत असते. तो परमात्मा ह्या ठिकाणी निमिष ह्या शब्दांनी निर्देशित केला आहे, कारण तो स्वतःच स्वतःमध्ये ध्यानमग्न आहे. त्याचे दृष्टीने पाहता सर्व सृष्टीच्या उभारणीमध्ये आत बाहेर त्याच्याखेरीज दुसरे काहीच नाही अशी स्थिती असते. 215 नंबर, अनिमिष ज्याची दृष्टी पापण्यांची उघडझाप न झाल्यामुळे स्थिर आहे असा. जेव्हा आपण पापण्यांची उघडझाप करतो तेव्हा दोन्ही डोळ्यांच्या पापण्या एकाच वेळी बंद होतात आणि दृश्य वस्तूवर एक तऱ्हेने आवरण पडून बघणारा वस्तू बघू शकत नाही. ह्या ठिकाणी अ निमिष या संज्ञेने असे सुचवायचे आहे की ज्ञानवान आत्मा सर्वकाळ ज्ञाताच असतो. 216 नंबर, स्रग्वी. स्रक म्हणजे माला, अर्थात स्रग्वी शब्दाचा अर्थ होईल जो कधीही न कोमेजणाऱ्या फुलांची माला सतत परिधान करतो तो. विष्णूंची सुपरिचित माला वैजयंती होय. 217 नंबर, वाचस्पती रुदारदीही.
जो जीवनाचे महान तत्त्वज्ञान प्रसृत करण्यामध्ये वक्तृत्वशाली आहे त्याला वाचस्पती असे संबोधण्यात येते. धी म्हणजे बुद्धीची शक्ती. उदारधी म्हणजेच त्याची बुद्धी उदार आहे असा, जो आपल्या मतांचे बाबतीत दुराग्रही नाही असा. म्हणून संपूर्ण संज्ञेचा अर्थ असा होईल की परमात्मा केवळ जीवनाचे तत्त्वज्ञान देणाराच नव्हे तर त्याचे जवळ अत्यंत विशाल हृदयही आहे. त्यामुळे तो मायेच्या क्रीडेमुळे मोहित झालेल्या साधकांच्या मनबुद्धीतील त्रुटी समजू शकतो व त्यामुळे तो माणसांचे गुणदोष सहानुभूतीपूर्वक सहन करतो. म्हणूनच पतितांच्या बद्दल परमेश्वराच्या मनात अपार करुणा असते असे म्हटले जाते. निसर्गाचे व सृष्टीचे नियम हे अंध व तडजोड न करणारे असे असतात. त्याउलट धार्मिक नीती नियम मनुष्य पुष्कळ काळापर्यंत कुठलेही कडक शासन न होता डावलू शकतो. अग्नीचे जवळ कसलीही दया बुद्धी नाही, परंतु परमेश्वर आपल्याला जीवनाचे तत्त्वज्ञान उत्तम सतत तऱ्हेने सांगत असतानाही त्याचे हृदय करुणामयच असते. आपल्या उदार बुद्धीने व मातापित्याच्या ममतेने मनुष्यांचे नीतिमर्यादा सोडून वागणे तो सहन करतो. थोडक्यात सर्व विद्यांचा उपदेशक, ब्रह्मदेव इत्यादींनाही ब्रह्मविद्या प्रदान करणारा, परमज्योतिरूप, सत्यस्वरूप, अमोघ पराक्रमी, योगनिद्रेने ज्याचे नेत्र निमीलित आहेत असा नित्यप्रबुद्ध स्वरूप, वैजयंती माला धारण करणारा, विद्यापती व सर्व पदार्थांना साक्षात पाहणारा असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर 37. अग्रणीर्ग्रामणि श्रीमान न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपाद. या श्लोकाचा अर्थ पाहूया. 218 नंबर. अग्रणीही, जो आपल्याला आपल्या ध्येय शिखरापर्यंत मार्गदर्शन करतो तो, तसेच जो ह्या वाटचालीमध्ये नेहमीच अग्रभागी असतो, मार्गदर्शन करतो, तो परमात्मा सदैव पुढे चालतो व त्याच्या पावलावर पाऊल टाकून व सदैव त्याचेकडेच दृष्टी ठेवून आपण सश्रद्ध अंतःकरणाने वाटचाल केली तर तो आपल्याला खचितच आपल्या ध्येयाप्रत नेतो. म्हणूनच त्याला अग्रणी म्हणजे नेता असे म्हटले आहे. 219 नंबर. ग्रामणीही, जो ग्रामजनांचे नियमन करतो, त्यांना मार्गदर्शन करतो व पुढे नेतो तो श्री विष्णू. संस्कृत भाषेमध्ये ग्राम शब्दाचा अर्थ अनेक वस्तूंचा संग्रह असाही होतो. 220 नंबर, श्रीमान. श्री म्हणजे प्रकाश, तेज अगर वैभव. परमात्म्यामध्ये या तिन्हींचे अस्तित्व सदैव असते, म्हणूनच श्रीमान म्हणजेच भगवान श्री विष्णू. 221 नंबर, न्याय. या शब्दाचा व्यावहारिक सरळ अर्थ न्याय, निवाडा. परंतु तत्वज्ञानाचे दृष्टीने न्याय या शब्दाचा अर्थ होतो तो तर्काधिष्ठित विचार व त्याच्या मननाची दिशा, युक्ती, सुसंगती याच्या साह्याने आपल्याला श्रुतीचे निर्देशित केलेले निर्विवाद सत्य अनुभवास येते, म्हणून त्यालाच न्याय असे म्हटले आहे. 222 नंबर, नेता म्हणजे मार्गदर्शक. जो सृष्टीतील सर्व जीवांचे रक्षण करतो, त्यांचा प्रतिपाळ करतो, त्यांची वृद्धी करतो व त्यांना मार्गदर्शन करतो तो. ह्या जगदरूपी यंत्राचे संचालन व सांभाळ करतो तो नेता. 223 नंबर, समीरणः. सृष्टीतील सर्व जीवांच्या हालचाली जो उत्कृष्ट तऱ्हेने नियंत्रित करतो तो. भौतिक स्थूल शरीरामध्ये सर्व शारीरिक हालचाली ह्या पंचप्राणांमुळेच होत असतात. अर्थात सृष्टीतील सर्व प्राणीमात्रांच्या सर्व हालचाली प्राणस्वरूपाने जो घडवून आणतो तो श्री महाविष्णू. 224 नंबर, सहस्रमूर्धा. ज्याला अगणित शीर्षे आहेत असा. सर्व प्राणीमात्र हे त्याचे अगणित आविष्कार आहेत, कारण तो स्वतःच त्याच्या अनेक स्वरूपाने आविर्भूत झाला आहे. अर्थात सर्व शीर्षे ही त्याचीच आहेत. ज्याप्रमाणे एखाद्या कारखान्यात काम करणारे सर्व कर्मचारी हे मालकाचे हस्तक मानले जातात, तसेच हे समजायचे. या ठिकाणी सहस्र या शब्दाचा अगणित असा अर्थ घ्यायचा आहे. 225 नंबर, विश्वात्मा म्हणजे विश्वाचा प्रत्यक्ष आत्मा, सर्व प्राणीमात्रांचे अंतर्यामी असलेले सारभूत तत्व. 226 नंबर, सहस्राक्ष. परमात्म्याच्या विश्वरूपाचे वर्णन करताना भगवद्गीतेने या संज्ञेचे आलेखन केलेले आपल्याला दिसते. 227 नंबर, सहस्रपात म्हणजे महान सत्याच्या अपरिमिततेचे, अनंत तत्वाचे वर्णन करताना ऋग्वेदातील पुरुष सुक्तामध्ये अशाच तऱ्हेचे वर्णन आलेले आहे.
सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद. तो पुरुष 224 नंबरप्रमाणे सहस्र शिरे असलेला, 226 नंबरप्रमाणे सहस्र डोळे असलेला व चरण असलेला, 227 नंबर असलेला आहे. ह्या संज्ञामधून असे सूचित होते की जाणीवेची साधन असलेली सर्व शीर्षे, कर्माचे साधन असलेले सर्व पद व संवेदनेचे साधन असलेले सर्व नेत्र हे त्या एका विचारक, कर्ता व द्रष्टा असलेल्या परमात्म्याची साधने आहेत. तोच एक अनंत ज्ञानस्वरूप सर्व काळी, सर्व स्थळी, सर्व आकार प्रकारातून व्यक्त स्वरूपात येत असतो व तो आहे भगवान श्री विष्णू. थोडक्यात मुमुक्षूंना उत्तम पदावर नेणारा, भूतसमुदायाचा नेता, अतिशय कांतिसंपन्न, सर्व प्रमाणांचा आश्रयभूत, जो तर्कस्वरूप, जगतस्वरूप, यंत्र चालविणारा, श्वासमात्रांचे भूतमात्रांच्या क्रिया करविणारा, हजारो मस्तक असलेला, हजारो पाय असलेला असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर 38. आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्तः संप्रतर्दनः अहः संवर्तको वह्निर् नीलो धरणीधरः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. 228 नंबर. आवर्तनः, जो स्वतःच सतत भ्रमणशील असलेल्या कालचक्राचे अदृश्य असे गतितत्व आहे व त्याचेवर अनंतकालपर्यंत हे जन्ममृत्यूचे नाट्य खेळले जात आहे. या आवर्तनात सतत होणारे बदल व त्याची होणारी पुनरावृत्ती ह्यालाच संसार असे म्हटले जाते. प्रकृती आपल्यातील घटकांच्या साहाय्याने जे उत्पत्ती संहाराचे नृत्य करते ते परमात्म्याच्या अध्यक्षतेखालीच होय. वैश्विक घडामोडी व बदलांच्या मागे सतत एकसूत्रीपणे व समर्थपणे असलेली शक्ती म्हणजेच परमशक्ती होय व तिलाच आवर्तन अशी संज्ञा दिली आहे. गीतेमध्ये म्हटले आहे, हे अर्जुना, ईश्वर सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात राहतो व मायेच्या साहाय्याने व्यक्तित्वाचे सर्व बंध गरागरा फिरवतो. जणू काही हे सर्व विश्व एखादे गुंतागुंतीचे विशाल यंत्र आहे. 229 नंबर. निवृत्तात्मा, अत्यंत विशुद्ध आत्मा, जो प्रकृतीच्या सर्व बंधापासून पूर्णपणे निवृत्त झाला आहे असा. श्री महाविष्णू हा स्वतःच शुद्ध पवित्र आत्मा आहे व प्रकृतीमध्ये सतत होणाऱ्या दुःखपूर्ण तादृश बदलांपासून पूर्णपणे मुक्त आहे, म्हणून त्याला निवृत्तात्मा ही संज्ञा दिली जाते. 230 नंबर संवृत्त. विचार करणे, संवेदना होणे, भावणे ह्या जीवाच्या तीन ज्ञान प्रक्रियापासून जो झाकलेलाच राहतो तो संवृत्त श्री महाविष्णू. जीवांच्या अनुभवापासून तो परमात्मा पूर्णपणे झाकला गेला आहे. ही जाणीवेची आवरणात्मक अज्ञानावस्थाच मनामध्ये विक्षेप निर्माण करते. त्यामुळेच विश्वाचे सत्य स्वरूप न समजल्याने जीवाला हे जग दुःखपूर्ण व अपूर्णतेने भरलेले आहे असे वाटत असते. साधकाच्या या सद्य स्थितीमध्ये जे सत्य झाकलेलेच राहते ते आत्मशक्तीचे उज्ज्वल केंद्र म्हणजेच श्री महाविष्णू होय. 231 नंबर संप्रमर्दनः. ज्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व पूर्णपणे बहिर्गामी आहे व त्यामुळेच त्या व्यक्ती अत्यंत इंद्रिय सुखासक्त व दुष्प्रवृत्त म्हणजे राक्षस आहेत, अशा व्यक्तींना कठोरपणे शासन करणारा तो संप्रमर्दन. व्याधी, क्षय, संकट अगर मृत्यू ह्या स्वरूपात तो प्रगट होतो व वरील प्रकारच्या पशुतुल्य व्यक्तींमधील गर्व, उद्धटपणा व अहंकार नष्ट करतो. त्या व्यक्ती आपली शारीरिक सुखाची हाव, क्षुद्र वासना व जड नीतिमत्तेमध्येच जगत असतात. अशांचे तो परात्पर सत्यस्वरूप परमात्मा श्री विष्णू शासन करतो. 232 नंबर अह संवर्तकः. जो दिवसाला अह म्हणजे प्रेरणा देतो व आपले काम जोमदारपणे करण्यास प्रवृत्त करतो म्हणजे प्रवर्तक, तो श्री महाविष्णू. सर्व दिवसांना सजीवांना कार्यशक्ती देणारा व सर्व सजीव प्राणीमात्रांना आपल्या जीवनात आनंद प्रदान करणारा आहे सूर्य. जे परमसत्य तत्व सूर्याचे स्वरूपात सर्वांना जीवन अर्पण करते व कार्य करण्यास जीवनशक्ती देते ते तत्व स्वतःच श्री महाविष्णू आहे. गीतेमध्ये श्री कृष्ण सांगतात, जो या सर्व जगताला प्रकाशित करतो तो त्या सूर्यामधील प्रकाश मीच आहे व चंद्र व अग्निमधील तेजही माझेच आहे असे तू जाण. 233 नंबर वन्ही म्हणजे अग्नी. वैदिक काळामध्ये ज्याची देवांचाही देव अशा स्वरूपात यज्ञवेदीवर पूजा केली जात असे तो अग्नी वन्ही होय.
वैदिक क्रियाकर्मानुसार निरनिराळ्या देवतांना यज्ञप्रसंगी आवाहन केले जात असे व त्यांचे हविर्भाग यज्ञात अग्नीला अर्पण केले जात असत. ते हविर्भाग त्या त्या देवतांना नेऊन देण्याचे कार्य करणारा अग्निदेव अशी प्रार्थनाही केली जात असे. थोडक्यात सर्व काली सर्व कर्त्याचे त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार फल देणारा फलदाता सर्वज्ञानी श्री महाविष्णू अग्निस्वरूप आहे. 234 नंबर. अनिलः या संज्ञेचे चार स्पष्ट अर्थ आहेत व ते सर्वच या ठिकाणी यथार्थतेने लागू पडतात. अनिल म्हणजे वायू किंवा सजीवांमधील प्राण. अनिल म्हणजे आदिरहित, ज्याला आदी म्हणजे आरंभ नाही असा. ज्या परमतत्वापासून कालाची संकल्पना अस्तित्वात आली ते तत्व अर्थातच कालाच्याही आधीपासून असणारच. अर्थात आपल्या जाणीवेमध्ये असलेल्या कालाच्या संकल्पनेच्या संदर्भात आपण इतकेच म्हणू शकतो की त्याला आदी नाही, आदिरहित. सर्व अन्न ग्रहण करणारा अनिल म्हणजे अत्ता. सर्व अनुभव हे मनुष्याच्या अंतर्यामी असलेल्या आत्म्याचेच अन्न आहे. तो अंतर्यामी असेल तरच सर्व अनुभवांचे ज्ञान त्याच्याच प्रकाशात होते. म्हणूनच त्या सर्वश्रेष्ठ अंतरात्म्याला संज्ञा मिळाली आहे अत्ता म्हणजे अनिल. अनिलयः अनिलः ज्याला कोणतेही आश्रयस्थान घर नाही असा. तो सर्वव्यापी असल्याने तोच सर्वांचा आधार आहे, म्हणून त्याला कशाच्याही आधाराची अपेक्षा नाही. 235 नंबर. धरणीधरः जो धरणीचा पृथ्वीचा आधार आहे असा. आपल्या सर्व अनुभवांचे विश्व म्हणजेच जग व या जगातील अनुभवाचा एकाच वेळी जो आधारही आहे व प्रकाशही आहे. चैतन्याच्या प्रकाशामध्येच सर्व अनुभवांचे आपणास एकत्रित असे ज्ञान होत असते. थोडक्यात संसारचक्र चालविण्याचा स्वभाव असलेला, संसार बंधनातून मुक्त, आपल्याच योगमायेने झाकलेला, आपल्या रौद्र स्वरूपाने सर्वांचे मर्दन करणारा, सूर्यरूपाने नियमितपणे दिवसाचे चक्र चालविणारा, यज्ञर्पित वस्तू वाहणारा अग्निदेव, अनादी पृथ्वी धारण करणारा असा या श्लोकाचा अर्थ होतो. रामकृष्ण हरी.